9 जूनपासून सोलापुरातून विमानसेवेला 100% प्रारंभ. सोलापूर गोवा विमानसेवा फ्लाय 91 कंपनीतर्फे सुरू करण्याची सर्व तयारी पूर्ण. पुढील एक महिन्यामध्ये स्टार एअर कंपनीतर्फे सोलापूर ते मुंबई उड्डाण योजनेअंतर्गत विमानसेवा सुरू होईल आणि त्याचे तिकीट दर अंदाजे 2,000 ते 2,500 रुपये असेल. यापुढे लवकरच हैदराबाद, बेंगलोर, तिरुपतीसाठी सुद्धा विमानसेवा सुरू होईल. या वर्षाअखेरपर्यंत नवी दिल्ली, चेन्नई, अहमदाबाद या ठिकाणी विमानसेवा देण्यासाठी भारतातील अग्रगण्य इंडिगो आणि इतर कंपन्यांना सोलापूर विचार मंचतर्फे सातत्याने पाठपुरावा चालू आहे. त्या सेवा देखील लवकरच सुरू होतील. होटगी रोड विमानतळाचे नुकतेच नूतनीकरण होऊन 29 सप्टेंबर 2024 रोजी उद्घाटन झाले होते आणि तिथे पूर्वीच्या 2 कमर्शियल विमानांच्या पार्किंगवरून सध्या 4 विमानांचे एकाच वेळेस पार्किंग होईल इतपत विस्तारीकरण केलेले आहे. परंतु यापुढील विस्तारीकरणास एअरपोर्ट अथॉरिटी आणि DGCAकडून मंजुरी मिळालेली आहे. ते होऊन एका वेळेस 13 विमानांचे पार्किंग व नवीन टर्मिनल उभारण्यात येईल. गेली 5 वर्ष सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून सोलापुरातील सर्वसामान्य लोकांनी होटगी रोड विमानतळातील प्रमुख अडचण असलेली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी अनेक प्रयत्न करून 15 जून 2023 रोजी शासनास पाडण्यास भाग पाडले आणि तिथून पुढे सोलापूरचे विमानतळ नव्याने कार्यान्वित करून तिथे येण्यासाठी भारतातील सर्व विमान कंपन्यांना आमंत्रित करून आज सोलापूर बहुप्रतीक्षित विमानसेवा सुरू करण्यामध्ये सोलापूर विचार मंचला अभूतपूर्व असे यश प्राप्त झाले आहे.
संदीप अडके, सोलापूर विचार मंचचा सदस्य. आज तमाम सोलापूरकरांना मला एक नाही तर ईदच्या निमित्ताने पाच पाच गोड न्यूज द्यायच्या आहेत. पहिली गोड न्यूज अशी आहे की गेले 5 वर्ष सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून आम्ही जो अथक प्रयत्न करून जो लढा उभा केलेला होता सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी, तो आता दृष्टिक्षेपात आलेला आहे. आणि सोमवारी 9 जून रोजी सकाळी 8:30 वाजता फ्लाय 91 ह्या गोवा बेस कंपनीचं सोलापूर गोवा सोलापूर ही विमानसेवा 100% सुरू होणार आहे आणि त्याची पूर्ण तयारी ही सोलापूरच्या एअरपोर्टवर झालेली आहे. दुसरी एक गुड न्यूज अशी आहे की पुढील एक महिन्यामध्येच स्टार एअर ही जी एक दुसरी कंपनी आहे त्यांची सोलापूर ते मुंबई व मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा आणि ती सुद्धा उडान या कन्सेशनल रेटमध्ये जवळपास 2,000 ते 2,500 रुपये त्याचं तिकीट असेल, ती सुद्धा एक महिन्यामध्ये सुरू होत आहे. आणि हे सुद्धा अतिशय कन्फर्म न्यूज आहे. ह्या ज्या काय मी सगळ्या गुड न्यूज द्यायला लागलो त्या सगळ्या अधिकृत न्यूज आहेत, ज्या आत्तापर्यंत कुणीही देऊ शकलेलं नाही आणि कुणाकडे ह्याची माहिती नाही आहे.
तिसरी गुड न्यूज अशी आहे की हे झाल्या झाल्यास तिसऱ्या टप्प्यामध्ये सोलापूर विचार मंचतर्फे आम्ही जे काही सातत्याने सगळ्या विमान कंपन्यांना प्रयत्नात होतो, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये तिरुपती, बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणच्या सुद्धा विमानसेवा ह्या 2 ते 3 महिन्यात आपल्याला कार्यान्वित झालेल्या दिसतील. चौथी गुड न्यूज ही आहे की या वर्षाअखेरपर्यंत नवी दिल्ली, चेन्नई आणि अहमदाबाद येथील सुद्धा विमानसेवा भारतातील अतिशय अग्रगण्य असलेले इंडिगो एअरलाइन्स व इतर एअरलाइन्सला आम्ही त्यांच्या सातत्याने प्रयत्नात आहे की इंडिगो एअरलाइन्सने या जानेवारी महिन्यातच नवीन 72 सीटर ATR हे विमान खरेदी केलेले आहेत. तर त्यांना सातत्याने आम्ही सांगितलं की ही विमानं इथं सोलापूरला उपयुक्त आहेत आणि त्यासाठी ही सेवा सोलापूरला लवकरात लवकर देण्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आणि शेवटची आणि पाचवी गुड न्यूज ही आहे की जी कुठल्याही सरकारी यंत्रणेकडे नाही, सोलापूरचं होटगी रोड विमानतळ हे आपण बघितलं की मागच्या सप्टेंबरमध्ये 29 सप्टेंबर 2024 रोजी त्याचं उद्घाटन झालं. तोपर्यंत उद्घाटनाच्या आधी फक्त 2 विमानं कमर्शियल फ्लाईट इथं पार्क होत होती. पण आता हे जे काही नवीन रिनोव्हेशन झालेलं आहे, विस्तारीकरण झालेलं आहे, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये एका वेळेला 4 विमानं पार्क होऊ शकतात. पण हे जे सोलापूरचं होटगी रोड विमानतळ आहे ते झपाट्याने वाढणार आहे इन फ्युचर, तर त्याच्यासाठी आम्ही सातत्याने पुढचे जे प्रयोजन केलेलं होतं तर त्याला अनुसरून एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आणि DGCAने होटगी रोड विमानतळाचं फ्युचर विस्तारीकरण करण्याची सुद्धा मंजुरी ही तत्वतः दिलेली आहे आणि त्याचा प्लॅन मंजूर झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये सोलापूर विमानतळाचं मोठं नवीन टर्मिनल तयार होईल आणि त्याचबरोबर आज 4 विमानं जे पार्क होतात तर ते 13 विमानाचं पार्किंग ॲट ए टाईम सोलापूरला मिळणार आहे. तर ह्या 5 गुड न्यूज मी तमाम सोलापूरकरांना आज देत आहे. आणि याचबरोबर ही जी सोलापूरची विमानसेवा आहे त्याच्यामुळे सोलापूरची सर्वांगीण उन्नती होईल आणि सोलापूरबरोबरच जे जवळचे आपले लातूर, उस्मानाबाद, गुलबर्गा, विजापूर इथले जे काही सगळे लोक आहेत त्यांना जवळपास 3 ते 4 कोटी लोकांना ह्या सोलापूरच्या विमानसेवेचा डायरेक्ट फायदा होईल. आणि सोलापूरची जी काही गेले 20 ते 25 वर्षामध्ये जी खंडित झालेली प्रगती होती ती पुन्हा नव्याने सुरू होईल आणि त्याचे सुरुवात ही झालेलीच आहे. आपण बघत आहात की नवीन कंपन्या येत आहेत, उद्योगधंदे येत आहेत. तर ह्या 5 गुड न्यूज मला ह्या ईद निमित्त आपल्याला द्याव्या वाटतात. धन्यवाद.